ते काय म्हटलं मॅडम तुम्ही, पाणी न पडल्यामुळे वाळली मॅडम सोयाबीन.
हा, पाऊस न पडल्यामुळे सर वा वाळून गेले ना सोयाबीन.
हा हा.
ते प्रधानमंत्री फसल विमा योजनेच्या नियमानुसार हे कारण सांगत आहात ना सर, ते कारण सर कव्हर होत नाही आहे सर. सर, याच्याबद्दल सर माफी असावी.
नाही मग विमा कशासाठी मॅडम तुमचा नेमका? आता समजा आपलं नुकसान झालं तर
सर, काय बोललात?
म्हणजे कारण काय असावं लागेल मग त्याला.
सर, प्रधानमंत्री फसल विमा योजनेच्या नियमानुसार पाच कारणं आहेत सर गव्हर्नमेंटकडून. त्या पाच कारणांमुळे जर जर तुमच्या पिकांचं नुकसान झालं ना तर सर त्याचं क्लेम होतं सर.
हा हा. हा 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 ठीक आहे.
ऐकली मंडळी तुम्ही ही कॉल रेकॉर्डिंग? ही कॉल रेकॉर्डिंग आहे विमा कंपन्याच्या अधिकाऱ्याची, कॉल सेंटरमधल्या टेलिकॉलर महिलेची. मंडळी, भारताला कृषीप्रधान देश म्हटलं जातं, शेतकऱ्याला बळीराजा संबोधलं जातं, पण या राजाच्या आयुष्यात नेहमी दगड गोटेच आलेले आहेत. कधी अवकाळी पाऊस होतो तर कधी दुष्काळ पडतो, जमिनीला भेगा पडतात, हातात तोंडाशी आलेलं पीक निघून जातं, कधी प्रचंड संकट शेतकऱ्यांवरती कोसळतं, पाऊस न पडल्यामुळे पिकं माना टाकायला लागतात आणि अशात सरकार, शासन हे योजनांचा पाऊस पाडतं जो कुठल्याच कामात येत नाही. ही वस्तुस्थिती आज maharashtraतल्या प्रत्येक शेतकऱ्याची झालेली आहे. आणि यावर तोडगा काय, तर शासन म्हणतंय एक रुपयामध्ये पीक विमा उतरवा आणि पीक विमा एक रुपयात उतरवून दिल्यानंतरही तुमची ई पीक पाहणी करणं अत्यंत गरजेची आहे, त्यानंतरच तुम्हाला पीक विम्याचा परतावा मिळेल किंवा पैसे मिळतील. अहो पण तुमची ती ई पीक पाहणीची वेबसाईट किंवा ॲप्लिकेशन हे वर्षानुवर्ष बंदच पडलेलं, तिथं कशा पद्धतीनं आम्ही पीक विम्याची ई पीक पाहणी करायची? आणि राहिली गोष्ट, ज्या वेळेस आपण या पीक विमा कंपन्यांच्या कॉल सेंटरला फोन करतो, अधिक माहितीसाठी संपर्क क्रमांक दिले जातात आणि त्या क्रमांकावर ज्यावेळेस फोन करण्यात येतो तिथून असली ही उडवाउडवीची उत्तरं मिळतात.
चौकशीसाठी माझं पीक वाया गेलं त्याच्यासाठी कॉल केला ना. तुम्ही पत्ता सांगू शकत नाही, तुमच्या घरचा पत्ता विचारतोय का मी? मला तुमच्या ऑफिसला यायचं आहे.
सर
तुमच्या ऑफिसला मी माझं पीक घेऊन येतोय, कसं काय तुम्ही ते पास करत नाहीये? पाच गोष्टी जे मेन कारण आहे, दुष्काळाचं संकट आहे, सावट आहे, तुम्ही ते जर करू शकत नाही आणि तुम्ही इतर देताय, वीज पडायची वाट बघताय का?
सर ते गव्हर्मेंटच्या गाईडलाईननुसार आहे सर.
मग मला तुमच्या ऑफिसला यायचं, मला पत्ता सांगा ना, मी माझं पीक घेऊन तुमच्या ऑफिस पुढे येऊन आंदोलन करणार आहे आज.
पीक विमा कंपनी म्हणते की पाऊस न पडल्यामुळे आणि पिकं जर का सुकलेली असतील तर तुम्हाला विमा मिळणार नाही. आता ह्या अशा नियमांमुळे अतिशय कोंडी ही शेतकऱ्यांची होती. मंडळी, दोन पॉईंट पाच मिलीमीटर पाऊस म्हणजे तुमचे कपडेही ओले होणार नाहीत किंवा तुमच्या अंगामध्ये जो शर्ट तुम्ही घातलेला आहे तर ते ओलं सुद्धा होत नाही, इतका पाऊस म्हणजे अडीच मिलीमीटर पाऊस. आणि हा अडीच मिलीमीटर पाऊस जर का विसाव्या दिवशी पडला, एकोणावीस दिवस पूर्ण खंड पडला पावसाचा आणि विसाव्या दिवशी अडीच मिलीमीटर म्हणजे कपडे ओले न होणारा पाऊस देखील पडला तरी हा पीक विम्यासाठी पाऊस पडला असं गृहीत धरलं जातं. म्हणजे मागचे एकोणावीस दिवस पावसाने खंड पडला, खंड दिला, पाऊस पडला नाही आणि विसाव्या दिवशी जर का अडीच मिलीमीटर पाऊस पडला तर पाऊस पडला असं गृहीत धरलं जातं, असे नियम या विमा कंपन्यांनी उपस्थित केलेले आहेत. आणि ते विमा प्रतिनिधी काय म्हणतायत ते ऐका.
जो ड्रॉट है आपका दो, अभी जैसे सर बोल रहे थे कि दो चीजों में है, ये अभी आपका सीजन खत्म नहीं हुआ, ये बीच का सीजन का बीच का है, इसको हम बोलते हैं मिड सीजन.
तर मंडळी, आता हे झालं विमा प्रतिनिधी यांचं बोलणं. त्यानंतर संभाजीनगर जिल्ह्याचे अधिकारी आपल्याला काय सांगतायत ते एकदा बघा.
पीक पेरणीपासून काढणीपर्यंतच्या कालावधीत पिकांच्या उत्पादनात येणारी घट, वेगवेगळी कारणं असतील त्याच्यामध्ये, मग कीड रोग असेल, काही दुष्काळी परिस्थिती असेल, पाण्याचा अभाव असेल, ही एक होते. नंतर लोकलाइज कॅलॅमिटी, स्थानिक नैसर्गिक आपत्ती, गारपीट झाली मोठ्या प्रमाणावर, पूर झाला आहे, नदीला पूर गेल्यामुळं आजूबाजूची पिकं वाहून गेलेत, याच्यामध्ये ही लोकलाइज कॅलॅमिटी लागू होते.
तर मंडळी, ही अशी परिस्थिती maharashtra तल्या पीक विम्याच्या संदर्भातली झालेली आहे. संभाजीनगर जिल्हाच फक्त याला अपवाद आहे असं नाही, संपूर्ण maharashtra भर सध्या हीच परिस्थिती आपल्याला बघायला मिळते. अतिशय वेदनादायक ही परिस्थिती आहे. अडीच मिलीमीटर पाऊस पडला म्हणजे पाऊस पडला असं हे गृहीत धरतायत आणि मागच्या एकोणावीस दिवसात जो दुष्काळ सदृश्य परिस्थिती maharashtra मध्ये निर्माण झाली किंवा कुठल्याही मंडळामध्ये निर्माण झाली त्यावरती यांना काही देणं घेणं नाहीये. पिकं सुकून गेलेली आहेत, पिकांनी माना टाकलेल्या आहेत, जे काय झालंय ते त्याच्याशी यांना कुठल्याही पद्धतीचं देणं घेणं नाही. पीक विमा कंपन्या ह्या एक रुपयात पीक विमा आपल्याला देतात, ई पीक पाहणी आपली होत नाहीये, शेतकऱ्यांना चकरा माराव्या लागतायत, तुमचं कुठलंच ऍप्लिकेशन रन होत नाही व्यवस्थित आणि त्यावरती या सगळ्या प्रॉब्लेमच्या मध्ये केवळ उडवा उडवीची उत्तरं ही शेतकऱ्यांच्या, कष्टकऱ्याच्या, बळीराजाच्या वाट्याला येत आहेत. बळीराजाच्या वाट्याला, बळीराजाच्या आयुष्यात केवळ दगड धोंडेच आहेत, त्याच्या त्याचं हे महत्त्वाचं कारण आहे मंडळी. म्हणजे पीक विमा देऊन सरकार आपल्या तोंडाला पानं पुसतंय, केवळ घोषणांचा पाऊस होतोय, एवढंच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू शकतो.